आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळं कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी या ठिकाणी वाढताना दिसत आहे. आत्ताची जी कृष्णा नदीची पाण्याची पातळी आहे ती 27 फूट इतकी गेलेली आहे. आपण पाहू शकत असाल की या बोटीच्या सहाय्यानं हे आता प्रात्यक्षिक करत आहेत. संकल्प फाउंडेशनची ही बोट आहे आणि ते कार्यकर्ते आहेत जे महापूर आला सांगलीमध्ये त्यावेळेला यांनी चांगल्या प्रकारे बचाव कार्य केलं होतं. NDRF, military यांच्याबरोबर ही सामाजिक संस्था या ठिकाणी काम करत असते. आपल्यावर बोलण्यासाठी या ठिकाणी विसावा मंडळाचे हे बोट क्लबचे सगळे जवान आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, आत्ताची पातळी किती आहे आणि कशा प्रकारे तुम्ही काम करताय?
नमस्कार. आता कृष्णा नदीच्या जवळजवळ 27 फूट पाण्याची पातळी ओलांडलेली आहे. महापालिका प्रशासनानं सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा आहे. आता आम्ही बोटीचं आपलं प्रशिक्षण आमचं चालू आहे आत्ता आणि आम्ही नागरिकांना सतर्कतेचा इशारा देत आहोत.
आपल्यावर बोलण्यासाठी अजूनही कार्यकर्ते आहेत. तुम्ही आधीचे जे महापूर झाला होता तेव्हाही तुम्ही काम केलं होतं, आताही कशा प्रकारे तुम्ही बचाव करण्यासाठी सज्ज आहात?
आम्ही 19च्या महापुरात आणि 21च्या महापुरात याच बोटीच्या सहाय्यानं अनेक लोकांना बाहेर काढलेलं आहे. जे बाहेरून NDRFचे वगैरे जवान येतात त्यांना इथली भौगोलिक माहिती नसते, तर त्यांच्याबरोबर आमची बोट असते आणि या बोटीच्या सहाय्यानं आमच्या विसावा मंडळाचे अध्यक्ष संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सर्व कार्यकर्ते अगदी घरदार सोडून नेटानं लोकांसाठी राबत असतात, लोकांना बाहेर काढायसाठी काम करत असतात.
या ठिकाणी आपण पाहतोय की NDRF असेल, मिलिटरी असेल किंवा नेव्ही असेल, यांचं पथक याच्या आधीही महापुराच्या वेळेला इथं आलं होतं. त्याचबरोबर जी मोठी कामगिरी केली होती ती असे जे मंडळ आहेत, म्हणजे विसावा मंडळ असेल, संकल्प मंडळ असेल किंवा रॉयल बोट क्लब, असे वेगवेगळे मंडळ आहेत जे या ठिकाणी बोटिंगच्या प्रात्यक्षिक करतात आणि 2019च्या महापुरामध्ये मोठं काम ह्यांनी केलं होतं, अनेक लोकांचे जीव वाचवले होते. आणि जसं महापालिका प्रशासन जसं सज्ज आहे तशाच प्रकारे हे बोटिंग क्लब आहेत तेही सज्ज आहेत. कोणतीही आपत्ती संभाव्य आली तर त्याला दोन हात करण्यासाठी हे पूर्ण मंडळ सज्ज आहेत आणि महापालिका प्रशासनाकडून सतर्क राहण्याचे आदेश या ठिकाणी दिले आहेत. आत्ता जरी 27 फूट पाण्याची पातळी असली ती नेमकी वाढते का कमी होतं हे अजून तरी काय कळायला मार्ग नाही. मात्र कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळं सांगली शहराच्या लगत असणाऱ्या आयर्विन ब्रिजजवळ आत्ताची जी पाण्याची पातळी आहे ती 27 फूट इतकी झाली आहे. कॅमेरामन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.